गणित सोडवणं तुम्हाला अवघड वाटते, गणित तुम्हाला सोडवता येत नाही, गणित सोडवता येते परंतु वेळ कमी पडते. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तर हीच ती वेळ आलेली आहे की तुम्हाला आता तुमचा खेळ बदलण्याची, कारण वेळ अशी आहे की आता आपल्याला खेळ बदलावाच लागेल विद्यार्थी मित्रांनो. म्हणून जर तुम्हाला यावर्षी वर्दी पाहिजे असेल तर डिटेलमध्ये तुम्हाला तयारी करावी लागते आणि यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारतात हे खूप महत्त्वाचा एक पॅटर्न आहे की ते पॅटर्न तुम्हाला कळायला पाहिजे की आपल्याला कशा पद्धतीने पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारतात. पोलीस भरतीमध्ये प्रश्न सोडवण्यासाठी फक्त आणि फक्त एक स्ट्रॅटर्जी फॉलो करावी लागते. ती स्ट्रॅटर्जी एकदा जर तुम्हाला कळली तर शंभर टक्के तुम्ही यशस्वी होसाल, कारण गणित आणि बुद्धिमत्ता मिळून पन्नास मार्काचे क्वेश्चन तुम्हाला विचारतात. आज पन्नास मार्क म्हणजे अर्धा पेपर झाला आणि अर्धा पेपर म्हणजे आपला अर्ध आयुष्य गेलेलं आहे आणि या अर्ध आयुष्याला आपल्याला चांगलं करण्यासाठी गणित तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. म्हणून संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आपण शंभर प्रश्नांची सिरीज घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी की पोलीस भरतीची तयारी तुम्ही करत आहात आणि या वर्षी तुम्हाला वर्दी पाहिजे, तर या वर्दीला मिळवण्यासाठी फक्त आणि फक्त थोडीशी स्ट्रॅटर्जी वापरा. वेळ कमी आहे, वेळ कमी आहे तर संधीचं सोनं करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता वीस तारखेच्या बाद ग्राउंड होणार आहे किंवा मग आता बरेचसे समजा बीड जिल्ह्याने सांगितलेलं आहे की पोलीस भरती थोडी लांबणीवर जाणार, काही जण म्हणत आहे की लांबणीवर नाही जाणार, तर या गोंधळात तुम्ही पडू नका. फक्त आणि फक्त ज्या स्पीडने तुम्ही तयारी करत होते त्या स्पीडने तुम्हाला तयारी करायची आहे. पेपर कधीही हो आपण तयार असले पाहिजे, म्हणून तयारी तुम्हाला त्या पद्धतीची करायची आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत अंकगणितावरील काही प्रश्न. वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. बघा, पोलीस भरती दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ची जर तुम्ही तयारी करायला असाल तर पीवायक्यू सिरीज आपण सुरू केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव जयस्वाल, Ambition Academy संचालक, तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर तुम्हाला अंकगणिताची तयारी करायची आहे. जवळपास शंभर प्रश्न हे वारंवार विचारलेले आपण घेणार आहोत. महासराव याला नाव दिलेलं आहे. महासराव म्हणजेच आपल्या जिंदगीचा महाभारत आहे आणि या महाभारताच्या युद्धाला लढण्यासाठी तुम्हाला तयारी बी मजबूत पद्धतीने करायची आहे. मार्गदर्शक आपला एकच असला पाहिजे, त्याच्या मार्गावर जर तुम्ही चालले तर शंभर टक्के तुम्हाला यश मिळणारच आहे. विद्यार्थी मित्रांनो, सतरा जणांचा ऐकणारे सतरा रस्त्यावर चालतात, एका जणाचा ऐकणारा एकाच रस्त्यावर चालतो. म्हणून तुम्हाला तुमचा निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला चार रस्ते दाखवणारा व्यक्ती पाहिजे की एकच रस्ता दाखवून आपल्याला जिंकून देणारा व्यक्ती पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे. सुपरफास्ट ट्रिकनुसार आपण पाहणार आहोत. भाग आजचा पहिलाच असेल, शंभर क्वेश्चन आपण घेणार आहोत, डेली घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ बघा. चला, पहिलाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. कशा पद्धतीने प्रश्न विचारतात आपण संपूर्ण पाहू. पहिला प्रश्न बघा काय म्हटलेला आहे.
वीस मजूर रोज आठ तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. तेच काम पंधरा मजूर पाच तास काम करून किती दिवसात संपवतील? ठाणे पोलीस भरती दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. दोन हजार चोवीस मध्ये कशा पद्धतीनं प्रश्न विचारले याचा डिटेल आपल्याला अभ्यास करायचा आणि त्यानुसार तयारी करायची. काळकाम वेग असा टॉपिक आहे की त्यावर तुम्हाला दोन ते तीन प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये पाहायला मिळालेले आहेत. म्हणून मी तुमच्यासाठी काही खास प्रश्नाचा पॅटर्न घेऊन आलेलो आहोत. त्या पॅटर्नला तुम्हाला फॉलो करायचा आणि यावर्षी यश मिळवायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि एकदा तरी एकदा तरी एका मित्राला किंवा एका ग्रुपमध्ये आपली लिंक शेअर करून द्या. बस एवढंच पाहिजे मला, जास्त काही नाही. बघा काय म्हटलेलं आहे आणि कशा पद्धतीने सोडवायचा. तर एम टी टी डब्ल्यूचा फॉर्म्युला लागतो, तिथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे एम गुणिला टी गुणिला डी बरोबर डब्ल्यू. एम म्हणजे काय तर मॅन होते, म्हणजेच माणसे जेवढे बी काम करणारे मजूर त्याला आपण म्हणतो. टी म्हणजे टाइम, टाइम हे तासात असते. डी म्हणजे डेज, डेज हे दिवसात असते. डब्ल्यू म्हणजे वर्क्स, त्यांनी किती काम केलं. जर समजा खड्डे खतायचे असतील तर खड्डे खतण्याचं काम असेल, झाडं लावण्याचं काम असेल, झाडं लावण्याचं काही असो, ते वर्क्स आहे. बघा या प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवायचं आहे. वीस मजूर रोज आठ तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. छेदात घ्या, पंधरा मजूर ते काम किती दिवसात पूर्ण करतील. तर बघा इथं भाग द्या. भाग देत असताना कशा पद्धतीनं भागणार, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, पाच एक पाच, पाच चोक वीस, आठ गुणिला चार उरलेले आहे. आठ गुणिला चार केल्यास आठ चोक बत्तीस उरतात. तर बत्तीस आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या प्रश्नाला सोडवायचं होतं. ओके, असेच प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये एक ते दोन विचारतात, लिहून घ्या आणि आपले नोट्स व्यवस्थित काढा. प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. एका वर्गात वीस विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय सात वर्ष आहे. बघा वीस वर्ष आहे, वीस विद्यार्थी आहे आणि त्यांचे वय आहे सात वर्ष. त्या वर्गामध्ये शिक्षक आल्यास त्यांच्या वयाची सरासरी एकने वाढते, तर त्या शिक्षकाचे वय किती? ठाणे पोलीस भरती दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे कशा पद्धतीनं सोडवणार. तर बघा याची एकदम शॉर्टकट ट्रिक सांगतो मी तुम्हाला. शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवायची म्हणजे जेणेकरून आपल्याला प्रश्न सोडवता येईल. बघा वीस विद्यार्थी, त्यांची सरासरी किती आहे? सात वर्ष. ओके, त्याच्यानंतर शिक्षक वाढला तर इथं झाले एकवीस एकूण जण, सरासरी कितीने वाढते? एकने वाढते. ज्या वेळेस लक्ष द्या, ज्या वेळेस हे जे फरक आहे असा फरक एकचा असेल खाली, इथे एकचा फरक यायला लागला, इथे एकचा फरक यायला लागला, तर अशा वेळेस काय करायचं आपल्याला, या वीसची आणि या संख्येची आठची बेरीज करायची, अठ्ठावीस आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. म्हणजे वीस आणि आठ अठ्ठावीस. डायरेक्टली आपल्याला तिरपी तिरपा बेरीज करायची आहे. या तिरप्या बेरजेला डायरेक्ट एकचा फरक असल्यास, ओके, परंतु दोनचा फरक आला, तीनचा फरक आला तर आपल्याला गुणून वजाबाकी करावी लागते. समजलं? आडवा गुणाकार करून वजाबाकी करावी लागेल. अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाला सोडवायचं आहे. समोरचा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे, स्वराने आपल्या पगारातून वीस टक्के रक्कम कपड्यावर, पंधरा टक्के रक्कम फटाक्यावर, दहा टक्के रक्कम घरभाड्यावर आणि तेहतीस टक्के रक्कम जी आहे किराण्यावर खर्च केल्यावर तिच्याजवळ बावीसशे रुपये शिल्लक राहतात, तर तिचा एकूण पगार किती? या एकूण पगारावरही तुम्हाला प्रश्न विचारला तरी तुम्हाला सोडवता येते. जर तिने एकूण कपड्यावर किती खर्च केला असाही प्रश्न विचारला तरीही सोडवता येते. फटाक्यावर किती खर्च केला असंही विचारलं तरी सोडवता येते. फक्त तुम्हाला एकदा पहिले एकूण काढता आलं पाहिजे. भंडारा पोलीस भरती दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, कशा पद्धतीने सोडवणार बघा काय म्हटलेलं आहे. तर आपल्याला इथं बेरीज करून घ्यायची आहे टक्केवारीची, वीस प्लस दहा प्लस पंधरा आणि प्लस तेहतीस किती झाले तर आठ, चार आणि तीन सात, अठ्याहत्तर. अठ्याहत्तर. आता अठ्याहत्तर जी बेरीज आहे शंभर मधून किती उरले तर बावीस उरलेले आहेत. ओके, बावीस उरले तर याची रक्कम आहे बावीसशे. ओके, तर शंभर टक्के रक्कम बरोबर किती, तिरपा गुणाकार करायचा आहे. बघा शंभर मधून हे अठ्याहत्तर वजा केले तर इथं उरलेत बावीस. ओके, शंभर मधून अठ्याहत्तर वजा केले आपण इथं उरले बावीस. बावीसशे ही जे काय आहे बावीस हे शिल्लक आहे, शिल्लक टक्केवारी आणि त्याची शिल्लक रक्कम शंभर टक्के बरोबर किती, तिरपा गुणाकार करायचा म्हणजेच शंभर गुणिला बावीसशे छेदात बावीस, बावीस न भागा बावीस एक बावीस, हे दोन शून्य कट करा इथं लिहा, म्हणजेच एक वर चार शून्य म्हणजे दहा हजार आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाला सोडवायचं होतं. बघा आता जर तुम्हाला विचारलं की किराण्यावर किती खर्च केलं तर दहा हजाराचे तेहतीस टक्के तुम्हाला काढायचे आहे. तर जर तिनं म्हटलं की फटाक्यावर किती खर्च केला तर दहा हजाराचे पंधरा टक्के काढायचे आहे. जर तिनं कपड्यावर खर्च किती केला तर दहा हजाराचे वीस टक्के काढायचे. अशा पद्धतीने तुम्हाला सहज काढता येते. ओके विद्यार्थी मित्रांनो, अम्बिशन अकॅडमीच्या ऑनलाईन बॅचेस सुरू आहेत आणि त्यामध्येही विशेष म्हणजे पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच आपण लॉन्च केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा जवळच आहे, जर परीक्षेची तयारी करायची आहे आणि तुम्हाला साठ आणि सत्तरच मार्क पडत आहे, मग अशा वेळेस तुमची मार्किंग वाढत नाही, त्यासाठी तुम्हाला अम्बिशन अकॅडमीची बॅच घ्यावी लागेल, कारण ही फास्ट ट्रॅक बॅच आहे आणि तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड इथं संपूर्ण बॅच मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, साठ ते सत्तरच मार्क पडा लागले, परंतु आपला रिझल्ट यावर नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पंच्याऐंशी प्लस मार्क पाहिजे आणि हे पंच्याऐंशी प्लस मार्क मिळवण्यासाठी बेस्ट स्ट्रॅटर्जी पाहिजे आणि बेस्ट स्ट्रॅटर्जी जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता किंवा गुगल प्ले स्टोअरवर जा, Ambition Academy Pusad search करा, आपला लोगो दिसेल, तिथूनही ती तुम्ही डाउनलोड करू शकता. किंवा मग हा नंबर घ्या नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी, यावर लिंक टाईप करा, मी लिंक तुम्हाला पाठवून देईल ॲप्लिकेशनची, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करू शकता. स्पेशल ऑफर आहे विद्यार्थी मित्रांनो, चारशे नव्याण्णव रुपयात तुम्हाला बॅच मिळणार आहे. सहा मंथ त्याची व्हॅलिडिटी आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आपण त्याच्यामध्ये शिकणार आहोत. डेली लाईव्ह लेक्चर्स असतील. त्यानंतर शॉर्ट सिंपल ट्रिक्सनुसार आपण संपूर्ण लेक्चर घेणार आहोत. पीडीएफ आणि शॉर्ट नोट्स सुद्धा तुम्हाला मिळतील. डेली डाऊट सेशन सुद्धा असते विद्यार्थी मित्रांनो. काही अडचण आल्यास तुम्हाला या नंबरवर संपर्क साधायचा आहे. मी स्वतः तुम्हाला तिथं मार्गदर्शन करणार आहोत आणि शंभर टक्के यश मिळवून देण्याची हमी मी तुम्हाला देतो. बघा, पंच्याऐंशी प्लस मार्क पाहिजेत असेल तर बेस्ट स्ट्रॅटर्जी वापरावी लागणार आहे. ओके, समोरचा चौथ्या क्रमांकाचा प्रश्न, एक दुकानदार एका दूरदर्शन संचावर पंधरा टक्के सूट देतो, त्यामुळे ग्राहकास त्यामुळे ग्राहकास तो संच एकवीस हजार दोनशे पन्नास रुपयाला मिळतो, तर दूरदर्शन संचाची छापील किंमत किती? मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. बघा, थोडीशी टायमिंग टायपिंग मिस्टेक असू शकते, टेन्शन नाही घ्यायचं, आपलं आपण काम करत राहायचं, सोडवायचं. ओके, तर छापील किंमत इथं काढायची आहे आपल्याला. याचं एक सूत्र देतो मी तुम्हाला, कधीही कोणतीही संख्या काढायची असेल, तुम्हाला सूट बी काढायची असेल तरी कामी येणार, तुम्हाला छापील किंमत काढायची तरी कामी येणार, तुम्हाला शेकडा नफा किंवा तोटा कामा काढायचा असेल तरी कामी येणार. एका सूत्रावरून संपूर्ण सोडवता येते. इथं राहील खरेदी किंमत, त्याला मूळ किंमत म्हणत असतो, खरेदी किंमत. छेदात राहील शेकडा सूट, शेकडा सूट, सूट ही नेहमी वजा करून लिहावं लागते शंभर मधून. त्यानंतर इथं राहील छापील किंमत आणि इथं राहील शेकडा नफा किंवा तोटा, शेकडा नफा किंवा तोटा. काही असो काही असो, या एका सूत्रावरून हे चारही घटक तुम्हाला काढता येतात. एका सूत्रावरून चारही घटक काढता येतात. फक्त ॲज it is तुम्हाला मांडणी करणं आहे. बघा मांडणी मी कशी करतो. तर आपल्याला काय काढायचे आहे, छापील किंमत काढायची आहे, म्हणजेच आपल्याला सूट लिहावं लागेल. इथं सूट बघा किती आहे, खरेदी किंमत दिलेली आहे आपल्याला एकवीस दोनशे पन्नास रुपये. ओके, तर शेकडा सूट आहे पंधरा, म्हणजेच इथं लिहायचे पंधरा वजा करून घ्या, सरळ सरळ आपण शंभर मधून वजा करून लिहू. इथं शेकडा सूट पंच्याऐंशी घेऊ. ओके, त्यानंतर छापील किंमत काढायची आपल्याला. शेकडा नफा किंवा तोटा किती होते तर हे आपल्याला सध्या दिलेलं नाही आहे. ओके, तर मग दिलेलं नाही आहे तर काय करणार आहोत आपण, तर शंभर <clears throat> लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याला शेकडा नफा किंवा तोटा नाही देत तर इथं आपल्याला शंभर घ्यावे लागतात. काय घ्यावे लागतात? शंभर घ्यावे लागतात. ओके, म्हणजे आपण ना नफा ना तोटा, मग अशा वेळेस कन्फ्यूज व्हायचं नाही, तिरपा गुणाकार करा. बघा कशा पद्धतीनं भागायचं, एकवीस दोनशे पन्नास गुणीला शंभर करा, छेदात पंच्याऐंशी. जर भाग द्यायचा आहे तर कशा पद्धतीनं भाग देणार बघा, इथं भाग जाते पाचने, जर नाही मोठा भाग जात असेल तर पाच एक पाच उरला तीन, पाच सात पस्तीस, पाच एक पाच, पाच चौक वीस उरले एक, पाच दोन्ही दहा उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, हा शून्य कट करा, इथं लिहा. आता बघा इथं भाग द्यायला जागा नाही, तरी आपण काय करणार, बेचाळीस पन्नास गुणीला शंभर करू, खाली घेऊ आपण, काय हरकत नाही, आणि सतरा छेदात घेणार. आता बघा कशा पद्धतीने आपण भागणार आहोत, तर इथं परत भाग जातो, भाग द्या, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस. ओके, चौतीस गेले किती राहिलेत तर आठ राहिलेत, तर इथं झाले सतरा पाचशे पंच्याऐंशी, हा शून्य कट केला, इथं लिहिला, म्हणजे पंचवीस वर किती शून्य तर तीन शून्य, पंचवीस हजार. सरळ सरळ आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर पंचवीस हजार रुपये काय असेल त्याची छापील किंमत असेल. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. एका सूत्रावरून फक्त भागाकार मोठा गेला. जर तुम्ही पेपरमध्ये तयारी करायले तर भागाकार शंभर टक्के तुम्हाला येतो आणि येत असताना अशा पद्धतीने तयारी करावी लागते. ओके, चला समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, पाचव्या क्रमांकाचा काय म्हटलेला आहे बघा, एका नळाने एक टाकी बारा तासात भरते आणि दुसऱ्या नळाने ती टाकी पंधरा तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकत्र सुरू केल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. सातारा पोलीस भरती दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे. कशा पद्धतीने सोडवणार तिथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. बघा इथं काय करायचं आहे तर काय करणार आपण, तर वरी एक्स गुणिला वाय करा. एक्स गुणिला वाय म्हणजेच बारा गुणिला पंधरा आणि छेदात या दोघातला फरक, पंधरा आणि बाराचा फरक म्हणजे बारा मधून पंधरा जात नाही परंतु रिकामी होते, म्हणून आपण काय करणार वजाबाकी घेणार, म्हणजेच बारा गुणिला पंधरा ॲज it is छेदात याच्यातील फरक तीनचा, ओके म्हणजेच मायनस तीनचा, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, बारा पंच साठ तास, साठ तासात ती काय होईल रिकामी होईल, भरत नाही विद्यार्थी मित्रांनो, ती रिकामी होईल.
मग भरण्यास वेळ प्रश्न त्यांनी गलत विचारला, इथं रिकामी होईल, मायनस मध्ये उत्तर आलं, याचा अर्थ ती काय होईल, रिकामी होईल, साठ तासात रिकामी होईल. ओके, अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. मायनस मध्ये उत्तर आहे म्हणून हे रिकामी होणार, भरणार नाही. इथं हे त्यांनी भरण्यास वेळ विचारला परंतु चुकलेलं आहे ते. ओके, चला समोरचा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे. सहावा, एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण दहा सेमी असून पाया सहा सेमी आहे, तर त्या काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? यवतमाळ पोलीस दोन हजार अठराचा प्रश्न आहे. मग आपल्याला काढायचा आहे काटकोन त्रिकोण म्हणजे कसा, असा, तर या पद्धतीनं काटकोन त्रिकोण असते विद्यार्थी मित्रांनो. आता काय म्हटलेलं आहे, तर त्याचा कर्ण किती आहे, दहा सेमी आहे, त्याच्यानंतर त्याचा पाया सहा सेमी आहे. तर आपल्याला त्रिकूट माहीत असणं आवश्यक आहे. ओके, क्षेत्रफळ काढायला काढण्यासाठी पाया गुणीला उंची पाहिजेत. तर बघा इथं दोन न भाग जाते, बेत्रिक सहा, बे पंच दहा, तीनास चारास पाच, याला दोन न भागलं म्हणून दोन न गुणा, म्हणजेच उंची किती येईल, आठ सेंटीमीटर. आठ सेंटीमीटर पाया गुणीला उंची भागीला दोन. ओके, पाया किती आहे, तर पाया आहे सहा गुणीला उंची आहे आठ आणि भागीला दोन, बे एक बे, बे चोक आठ, साईन चोक चोवीस चौरस सेंटीमीटर. चोवीस चौरस सेंटीमीटर आहे, सेंटीमीटर मध्ये दिलं तर बघा इथं चौरस किमी आहे. ओके, या ऑप्शनला चेक नाही करायचं आपल्याला, नाही तर इथं टिक केलं म्हणजे तुमची सिली मिस्टेक होईल. उत्तर काढसाल परंतु आपल्याला चौरस सेंटीमीटर पाहिजे, किमी नाही पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. अशा पद्धतीने याला सोडवायचं आहे. पाया गुणीला उंची, जर क्षेत्रफळाचं सूत्र माहित नसेल परत लिहून देतो, क्षेत्रफळ बरोबर पाया गुणीला उंची, अशा पद्धतीने सोडवावं लागते. चला समोरचा प्रश्न पाहूया. बघा सातव्या क्रमांकाचा काय म्हटलेलं आहे, दसा दसे पाच टक्के दराने एका रकमेचे चार वर्षाचे सरळ व्याज पाचशे रुपये होते, तर मुद्दल किती? नंदुरबार पोलीस भरती दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. जर तुम्हाला प्रश्न सोडवता येत असतील विद्यार्थी मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये आन्सर देत जा, कारण तुम्ही कुठं चुकत आहात कुठं बरोबर आहे हे आपल्याला समजत जाईल. ओके, आणि आन्सर द्यायचं, काही कमेंट करायची, कोणता टॉपिक घ्यायचा तेही सांगायचं प्रत्येक वेळेस. बघा अशा वेळेस काय करणार आपण, आपल्याला मुद्दल काढायची आहे, तर सरळ व्याज गुणीला शंभर, सरळ व्याज किती आहे पाचशे, गुणीला किती शंभर घ्या, छेदात पाच टक्के आणि चार वर्ष. ओके, आता भाग द्या. भाग देत असताना पाच एक पाच, पाच दहा पन्नास, हा शून्य कट केला, इथं लिहिला, इथं जर भागलं चार एक चार, कुठेही भागा, इथं जर भागलं तर पंचवीस येतात, म्हणजेच पंचवीसशे हे काय असेल ती मुद्दल असेल. मुद्दल म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने सोडवावं लागते. समोरचा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे, एक आगगाडी दोन मिनिटात तीन किलोमीटर अंतर कापते तर सहा तासात ती किती किलोमीटर अंतर कापेल? सिंधुदुर्ग पोलीस भरती दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेले आहेत. मग या प्रश्नाला कसं सोडवायचं? तर हा प्रश्न बघा केअरफुली समजून घ्या की दोन मिनिटात, इथं मिनिटातच आहे, ओके, मिनिट, ओके, तर इथंही आपल्याला दोन मिनिटात तीन किलोमीटर, किलोमीटर के एम लिहितो, तीन किलोमीटर जाते. ओके, तर सहा तासात, सहा तास म्हणजे सहा तासाला मिनिटात कन्वर्ट करा, कारण एक आपल्याला मिनिटात कन्वर्ट करावं लागते. सहा तास म्हणजे किती मिनिटं होते? तर सहा सहा छत्तीसशे मिनिटं होते. ओके, छत्तीसशे मिनिटात साठने गुणलं तीनशे साठ, सहा तास म्हणजे तीनशे साठ मिनिटं. ओके, छत्तीसशे सेकंद होईल. तर इथं किती किलोमीटर अंतर जाईल? क्वेश्चन मार्क, तिरपा गुणाकार म्हणजे तीनशे साठ गुणिला तीन छेदात दोन. ओके, जर भाग देतो म्हटलं तर बे एक बे, इथं जर भागलं तर अठरा येतात, अठरा दोन्ही छत्तीस, शून्य कट करा, इथं लिहा एकशे ऐंशी गुणिला तीन म्हणजे शून्य शून्य, अठरा त्रिक चोपन्न, पाचशे चाळीस. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. पाचशे चाळीस किलोमीटर अंतर कापेल. ओके, केअरफुली समजून घ्या, दोन मिनिटात तीन किलोमीटर, तर या सहा तासाचं कन्वर्ट जर केलं तर तीनशे साठ मिनिटं होतात. मिनिटाला मिनिटातच कन्वर्ट करावं लागते, किती किलोमीटर अंतर कापेल अशा पद्धतीने तिरपा गुणाकार करायचा. काय नाही, गणितात जर तुम्हाला तिरपा गुणाकार करता आला तर शंभर टक्के तुम्ही कोणत्याही प्रश्नाचे उत्तर सोडवू शकता. समोरचा प्रश्न, त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो बघा काय म्हटलेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस ची जर तुम्ही तयारी करायला असाल तर आजच आपला प्रवेश तुम्हाला निश्चित करायचा आहे, कारण नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपली सुरू झालेली आहे. याच्यामध्ये आपण शिकणार आहोत लेखी प्लस फिजिकल आणि ही ऑफलाईन पद्धतीची बॅच आहे. ज्याही विद्यार्थ्यांना वर्दीचा महासराव करायचा आहे, शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्सनुसार शिकायचा आहे, त्या विद्यार्थ्यांनी या नंबरवर संपर्क साधायचा, ज्याची मार्किंग वाढत नाही, साठ ते सत्तरच मार्क पडायला लागले पण साठ ते सत्तर मार्कावर तुमचा रिझल्ट निघणार नाही. जर तुम्हाला मार्किंग लवकरात लवकर कव्हर करायची आहे तर तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा, नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी. अकॅडमीला भेट द्या, बिडवईनगर, इटावा वार्ड, पुसद. सकाळी आठ पंचेचाळीस ला क्लास सुरू होतो तर साडेबारा पर्यंत क्लास राहतो. फास्ट ट्रॅक बॅच संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा तिथं क्लिअर करून दिला जाईल. ओके, लवकरात लवकर संपर्क साधा, योग्य निर्णय घ्या, कारण योग्य निर्णय योग्य भविष्याचं निर्माण करत असतो. बघा काय म्हटलेलं आहे, तर एका शेतात काही गायी आणि काही गुराखी आहे. गायी आणि गुराखी यांच्या पायांची एकूण संख्या अठ्ठ्याण्णव आहे, त्यांच्या डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर त्या ठिकाणी गायी व गुराखी किती? अकोला पोलीस भरती दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे. काय करणार तर इथं बघा काय म्हटलेलं आहे, त्यांची डोके आणि पाय. लक्षात घ्या, डोके आहे सव्वीस, पाय आहे अठ्ठ्याण्णव. याला नेहमी डोके डोक्याला गुणीला दोन करायचं. ओके, तर इथं होते सव्वीस दोन्ही बावन्न, या बावन्नला याच्यातून वजा करा म्हणजे उरले किती सहा चार छेचाळीस. आता लक्ष द्या, या छेचाळीसला दोनने भागणार, कारण गाईचे पाय दो चार राहतात आणि गुराखीचे पाय दोन राहतात. काय केलं परत एकदा समजून सांगतो. डोके आणि पाय याची संख्या लिहून घेतली. डोक्याला नेहमी दोन न गुणायचं, कारण दोन पाय एक्स्ट्राचे आहेत. ओके, एक्स्ट्राचे कोणाचे आहेत तर गाईचे एक्स्ट्राचे पाय. हे बावन्न झाले, बावन्नला वजा करा, छेचाळीस उरले, याला दोन ने भागा, बे एक बे, बेदोनी चार, बेत्रिक सहा. आता ही जी संख्या आली जास्त काय आहे तर गाई आहे, जास्त काय आहे गाई आहे. ज्याचे पाय जास्ती त्याने आपण भागलं. उरलेली संख्या कोणाची आहे? आता दोन आणि दोन चार काढले आपण, दोन पाय माणसाचे, दोन पाय गाईचे, हे दोन न भागलं आपण एक्स्ट्राच्या. ओके, म्हणून आपण याला भागलं तर हे गाईची संख्या निघाली तेवीस. आणि त्याच्यानंतर बघा तेवीस ते आहे. ओके, तर सव्वीस पैकी तीन, तेवीस आणि तीन सव्वीस, असे टोटल संख्या व्हायला लागली ना त्यांची. तर हे ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तीन काय असतील, गुराखी असतील. ओके, केअरफुली तुम्ही समजून घ्या. बघा आजच्या व्हिडिओमधील सर्वात शेवटचा प्रश्न काय म्हटलेला आहे, एका चौरसाची परिमिती साठ सेमी आहे तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? अकोला पोलीस भरती दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे. काय म्हटलेलं आहे, चौरसाची परिमिती साठ सेमी. चौरस कसा असतो, एकसारख्या आकाराचा असतो, चौरस याला म्हणतो. ओके, मग याची परिमिती साठ आहे म्हणजे बाहेर बाहेरची बाजू किती आहे, साठ आहे. मग साठ असेल तर या साठला जर चार भागानं भागलं आपण तर किती उरते, तर पंधरा. पंधराची ही असेल, पंधराची ही बाजू असेल, पंधराची ही बाजू असेल आणि पंधराची ही बाजू असेल. आता क्षेत्रफळ जर तुम्हाला विचारलेलं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ, चौरस क्षेत्रफळ सूत्र आहे बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग, बाजू किती आहे भेटली आपल्याला पंधरा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. इतके सोपे गणित राहतात. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते विद्यार्थी मित्रांनो. हे आपण प्रश्न इथं सोडवलेले आहेत. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. या वर्षी तुम्हाला तयारी त्या पद्धतीने करायची आहे ज्या पद्धतीने तुम्हाला तुम्ही स्वप्न पाहिलेलं आहे. तुमच्या स्वप्नाची तीव्रता जेवढी मोठी असेल तेवढीच मोठी तुमची जीत राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मेहनत ज्या लेवलनं करायला लागली त्याच लेवलनं तुम्हाला जीत भेटणार आहे. म्हणून म्हटलं की वर्दी मिळवण्यासाठी मेहनत तुम्हाला वाढवायची आहे आणि शंभर टक्के तुम्हाला तिथं द्यायचं आहे. प्रत्येक रोजी विचारायचा आहे की आपण तिथं शंभर टक्के दिलं का, तर शंभर टक्के दिल्याच्या बादच तुम्हाला योग्य मेहनतीचं फळ भेटणार आहे. चला तर मग ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की यावर्षी तुमचे स्वप्न पूर्ण हो आणि भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.